नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
जयसिंगपूर जवळील उमळवाड फाटा परिसरात चरस विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलीप उर्फ दिलदार चौगोंडा कांबळे, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार उमळवाड, तालुका शिरोळ याला अटक करून त्याच्याकडून सदतीस ग्रॅम चरस व इतर साहित्य असा एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अंमली पदार्थाचा अवैध साठा व विक्रेत्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारी व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिल्या आहेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार करून अंमली पदार्थांचा साठा व विक्री करणाऱ्या ना करणाऱ्यांवर प पाळत ठेवली होती. दरम्यान पथकातील अंमलदार महेश पाटील व महेश खोत यांना दिलीप उर्फ दिलदार कांबळे हा उमळवाड फाटा येथे चरस विक्रीसाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने हॉटेल जमजमजवळ सापळा रचण्यात आला. दरम्यान यावेळी संशयित आरोपी या ठिकाणी आल्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदतीस ग्रॅम चरस व इतर साहित्य असा एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दिलीप उर्फ दिलदार कांबळे यांच्याविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान संशयित आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी व जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत चार गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. तर या प्रकरणी पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संकपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेंद्र रा राजेश राठोड, अनिल जाधव यांनी केली आहे.